श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. Good morning to all of you. आज दोन तीन दिवसांनी बऱ्यापैकी पाऊस उघडला आहे. आज छान उघडीप दिली आहे पावसाने. आज खूप दिवसांनी मस्त गॅलरीत चहाचा आनंद घेते आहे, कारण खरं तर ॲक्च्युली अर्चित आठ महिन्यांचा होता आणि त्यावेळी मी पुण्याला रिटर्न आले माझ्या आईकडून, कारण डिलेवरीसाठी माझ्या आईकडे गेले होते. आणि त्यानंतर मी चहा केला आणि नेहमीप्रमाणे कपामध्ये ओतून वगैरे घेतला. आणि ॲक्च्युली मी जनरली असे कॉफी मगच वापरते चहासाठी सुद्धा. आणि माझा तो कॉफी मग हा जवळपास पाच ते सात वर्ष जुना होता, कारण माझा प्रचंड फेवरेट आणि मी तो कधीच कोणालाच द्यायची नाही. आणि लग्नाआधीचा होता तो माझ्या, सो लग्नानंतरही मी माझ्यासोबत घेऊन आले होते. आणि अर्चितला नेहमीप्रमाणे कडेवर घेतलं आणि मी चहा प्यायला लागले आणि त्याने अचानक कपावरती हात मारला, कप पडला, फुटला आणि त्यातला चहा सांडला. इतक्या वर्ष मी इतका जपून ठेवलेला कप एका क्षणात फुटला. ठीक आहे, कप फुटला, पण नशीब एवढं की अर्चितच्या हातांना वगैरे भाजलं नाही, कारण तो खूप लहान होता त्यावेळी आणि कोवळ्या कातड्याला भाजलं असतं तर फार प्रॉब्लेम झाले असते नंतर. सो त्यानंतर मी भीतीपोटी लिटरली चहा पिणंच सोडून दिलं. शुक्रवारी यांना फक्त सुट्टी असते, त्या दिवशी संध्याकाळी आमच्या घरात चहा बनतो आणि तो सुद्धा एकदा ते घेतात तोपर्यंत मी अर्चितसोबत खेळत बसते आणि त्यानंतर मी चहा घेते तोपर्यंत हे अर्चितसोबत खेळतात, कारण मला बऱ्यापैकी थंड चहा आवडतो. त्यामुळं मग हे असं रुटीन आहे आत्ता सध्या आमचं. त्यामुळं एरवी तर मी चहा घेतच नाही, पण आज आरामात निवांतपणे चहा घेते गॅलरीमध्ये, कारण आज माझे मम्मी पप्पा आहेत. सो ते दोघं छान खेळत बसलेत अर्चूशी, त्यामुळे मला निवांत वेळ मिळाला आहे, त्यामुळे आज मस्त चहा घेते. आणि तुम्हाला कालची एक गंमत सांगते. कालच्या ब्लॉगमध्येही तुम्हाला कळालंच असेल, मी एक गुड न्यूज शेअर केली की आमच्या सोसायटीतर्फे, आमच्या विंगतर्फे देवीला साडी नेसवण्याचा मान यंदा मला मिळाला आहे. त्यामुळे मग मला देवीसाठी लाल रंगाची साडी आणायची आहे, प्लस त्याला साजेसे असे दागिने वगैरेही आणायचे आहेत. आणि यावर्षी सोसायटीने कोल्हापूरच्या श्री माता अंबाबाईच्या स्वरूपातली देवी सिलेक्ट केली आहे, त्यामुळे मला थोडीशी साडी आणि ज्वेलरी त्याच पद्धतीची सिलेक्ट करायची आहे. तर आता बघूया, घरातलं सगळं आवरलं की मग मम्मी आणि मी बाहेर शॉपिंगसाठी जाऊ. आणि आत्ता आम्ही निघालोय देवीसाठी साडी आणायला. कुठे निघालोय अर्चू? बुवा.
आणि ॲक्च्युली आम्ही ठरवलं होतं की जवळच्या शॉपमध्ये अगोदर बघायची, जर एखादी छान चांगली साडी मिळाली तर ठीक आहे, नाही मिळाली तर मग पिंपरी मार्केटला किंवा मग रविवार पेठेत जायचं, मुलचंद मिलमध्ये वगैरे. तर आज खूप दिवसांनी खरं तर माझी ही गाडी काढली होती. जवळपास पंधरा वर्ष झाली आहेत या गाडीला. मी एफ वायमध्ये वगैरे होते कॉलेजला, त्यावेळी माझ्या बाबांनी मला ही गिफ्ट केली होती आणि जवळपास पंधरा वर्ष झाली आहेत आणि अजूनही इतकी छान आहे ती गाडी. अगोदर जवळच्याच एक दोन छोट्या शॉपमध्ये गेलो, पण तिथे काही फारशा पसंत पडल्या नाहीत साड्या. मग भारतमाता चौकातलं एक मोठं शॉप आहे तिथे गेलो. तर ॲक्च्युली होत असं होतं की फक्त आम्हाला लालच रंग हवा होता, त्यामुळं थोडं रिस्ट्रिक्शन पडत होतं की एखादा पॅटर्न आवडला की मग त्यामध्ये लाल कलर नसायचा आणि लालमध्येही मग फिरता कलर असेल तर मग ते थोडं पिंकिश रेड असं कॉम्बिनेशन होतं आणि मला अगदी भडक लाल अशी हवी होती साडी. त्यामुळे मग दोन तीन दुकानं फिरावी लागली. सो आम्ही ठरवलं होतं आता या दुकानात जर नाही मिळाली साडी तर मग आपण सरळ रविवार पेठेत वगैरे जाऊयात किंवा मग मुलचंद मिलमध्ये जे पिंपरीमध्ये आहे आमच्या इथून जवळ आहेत थोडंसं. पण ॲक्च्युली मला मनासारखी आणि खूप वेगळा पॅटर्न असणारी अशी एक साडी मिळाली आणि ब्लाऊज पीस वगैरेही खूप सुंदर होता त्या साडीचा. त्यामुळे मग मम्मीला म्हटलं नाही आपण हीच साडी घेऊया, कारण पैठणीचे ऑलमोस्ट माझ्याकडे सगळेच प्रकार झाले, त्यामुळे आता पैठणी नको होती मला, थोडासा वेगळा काहीतरी पॅटर्न बघत होते मी आणि खूप सुंदर साडी मिळाली. तर ॲक्च्युली माझी ज्वेलरी पण मी घेतली आहे याच्यावरची, पण ज्वेलरी मला सगळी मिळाली नाही आहे अजून. ठुशी आणि नथ आणि एक दोन थोडे चोकर वगैरे घ्यायचे आहेत. तर त्यानंतर मग ज्वेलरी पण घ्यायला गेलो, पण सगळी मिळाली नव्हती. त्यामुळे मी तुम्हाला संपूर्ण ज्वेलरी आणि साडी हे ज्यावेळी पूर्ण मी ज्वेलरी सेट खरेदी करेन त्यावेळी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेन. त्यानंतर मग थोडीशी बाकीचीही शॉपिंग केली, कारण अर्चूमुळं तसंही फारसं बाहेर जाणं होत नाही, त्यामुळे मग लिपस्टिक, लायनर अशाही काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या सगळ्या घेतल्या आणि आम्ही घरी आलो. आणि घरी आल्यानंतर साडी शॉपिंग केल्यावर एका महिलेची जी उत्सुकता असते की घरी आल्यावर साडी कशी वाटते आहे, उजेडात कशी वाटते, सो माझ्या आईलाही ती उत्सुकता होती. तो आल्या आल्याच ती लगेचच साडी ओपन करून बसली आणि पुन्हा एकदा बघितली तिने साडी आणि खरंच फार सुंदर साडी मिळाली होती. त्याची जर तर एवढी छान आहे, खूप छान चमक आहे जरीला त्या. सो मस्त साडी मिळाली होती, मनासारखी शॉपिंग झाली होती. ज्यावेळी तुमच्या मनासारखी शॉपिंग होते त्यावेळी थोडे पैसे जास्त गेले तरी काही वाटत नाही, पण जर मनासारखी शॉपिंग नाही झाली तर मात्र हुरहुर लागून राहते. पण सगळी शॉपिंग खूप छान झाली होती, हवी तशी ज्वेलरीही मिळाली होती. फक्त मला ठुशी आणि नथ मनासारखी नाही मिळाली, त्यामुळे मग म्हटलं थोडंसं नंतर आता परत एकदा ते बघावं.
सो फक्त तेवढं राहिलं, अदरवाईज बाकी सगळीच मग खरेदी छान झाली. आणि इतरही काही थोड्याफार गोष्टी घ्यायच्या होत्या, सो त्याही घेऊन आम्ही घरी आलो. संध्याकाळी अर्चित त्याच्या आजोबांसोबत आणि बाबांसोबत जाऊन भाजी घेऊन आला होता आणि त्याची एवढी गडबड असते, भाजी वगैरे घेऊन आली की सगळं मला दाखवायचं असतं. आणि त्याला केळी प्रचंड आवडतात. सो येताना काही फ्रूट्सही आणले होते आणि त्याचं म्हणणं होतं की मला पहिली माझी केळी काढून द्या, मला खायचं आहे बनाना. सो त्याचा गोंधळ लगेच सुरू होता आणि त्याच्या आजोबांची लगेचच धडपड सुरू झाली, थांब मी देतो काढून म्हणून. सो त्यांनी लगेचच त्याला काढून दिले. आणि आम्ही आता असं घडातून केळ वेगळंही करायला शिकलो आहे. खरं तर मला आधी वाटलं नव्हतं त्याला निघेल, पण त्याने काढलं ते. आणि त्यानंतर मग त्याच्या आजोबांसोबत छान खेळत बसला होता, त्यांना सगळी त्यांची खेळ त्याची खेळणी दाखवत बसला होता. आणि हे सुद्धा खूप छान लावतो तो अगदी ओळीने. लावा green, yellow, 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 yellow first, pink, आता ब्ल्यू, ब्लू, ब्लू, आता हेड लावा, लावा लावा लावा, ये अर्जुन लावलं. अरे बापरे, परत परत लावायचं, लावा. First red, green, yellow, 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 हां, पिंक, ब्ल्यू, ये, ओ परत. त्यानंतर संध्याकाळी छान आजोबांसोबत अर्चूने आरती केली. खरं तर आज काही माहिती त्याचा काय मूड झाला होता, तो संध्याकाळपासून भाऊंच्या मागे लागला होता आरतीसाठी. मग म्हटलं ठीक आहे तुम्ही घ्या आरती, मग दोघांनी छान आरती केली.
कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती मोरया.
त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी केली. ॲक्च्युली या भेंड्या माझ्या आईने तिच्या टेरेस गार्डनमध्ये लावलेल्या आहेत आणि त्या तिने आणल्या होत्या आणि एवढ्या छान कोवळ्या भेंड्या होत्या, ताज्या होत्या एकदम. आणि अगदी सेंद्रिय म्हटलं तरी हरकत नाही, कारण कुठल्याही खतामध्ये किंवा कुठल्याही रासायनिक फवारणी वगैरे त्याच्यावर न करता अशा आलेल्या नॅ नॅचरल पद्धतीने उगवलेल्या अशा या भेंड्या होत्या. त्यामुळे मग संध्याकाळी छान म्हटलं ताज्या आहेत तर त्यांची भाजी करून घ्यावी. साधी सिंपल भाजी करते मी. तेलामध्ये जिरं, मोहरी, हळद, मिरची, लसूण आणि कांदा छान परतून घ्यायचं. कांदा छान लालसर झाला की त्यामध्ये मग चिरलेली भेंडी टाकायची आणि त्यानंतर झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची पाच ते दहा मिनटं. आणि थोडीशी शिजली की मग झाकण काढून छान परतून परतून घेऊन तिचं चिकटपणा पूर्ण कमी होईपर्यंत चांगली तिला परतायची.
असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.